चंद्रपूर जिल्ह्यात दिनांक 9 जून आणि 10 जूनला सलग 2 दिवस आलेल्या पावसाने वारा वादळाने जनजीवन प्रभावित झाले होते. चंद्रपुरातील अनेक गावात, शहरात वारा आणि वादळामुळे वीज पुरवठा खंडित झाला. 2 दिवस झालेल्या पावसाने, वारा वादळाने चंद्रपूर जिल्ह्यातील आणि ग्रामीण भागातील मोठी झाडे लाईनवर पडल्याने महावितरणचे HT pole 165, LT pole 547, HT line conductor 20 किलोमीटरपर्यंत तुटलेत. LT line conductor 42 किलोमीटरपर्यंत तुटलेत. एकूण 35 रोहित्रे बंद पडलेत. एकंदरीत महावितरणचे 63 लाखांच्या जवळपास नुकसान झाले. पाऊस, वादळ आणि वारा यामुळे शहरातील, गावातील 2 दिवस झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे महावितरणचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. अशाही परिस्थितीत आपल्या जीवाची पर्वा न करता वीज कर्मचाऱ्यांनी चंद्रपुरातील अनेक शहरातील आणि गावातील खंडित वीज पुरवठा पूर्ववत सुरू केला. 33 केव्ही विद्युत वाहिनीवर वादळी वाऱ्यामुळे मोठे झाड पडल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला होता. विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांनी विद्युत वाहिनीवर अहोरात्र रात्रंदिवस काम करून विद्युत वाहिनी सुरू केली.